काल मी नागपूर महानगरपालिकेचे जवळपास 1000 कोटी रुपये 31 मार्च पूर्वी नागपूर महानगरपालिकेला मिळावे, जे बजेटेड झाले आहे, त्याकरता बैठक घेतली. नागपूर महानगरपालिकेच्या येणारा डेव्हलपमेंट आहे, यशवंत स्टेडियमचं डेव्हलपमेंट आहे, जेलला आपल्याला शिफ्ट करायचं आहे, त्याची बैठक झाली. कारण आपण बाबुळखेडा चिचोलीमध्ये जागा बघितली आहे जेल करता, बेल्लोरीजवळ जेल शिफ्ट करायचा निर्णय आपण घेतो आहे. कलेक्टर ऑफिसचं बांधकाम तातडीने सुरू झालं पाहिजे, कन्व्हेन्शनल सेंटरचंही बांधकाम सुरू झालं पाहिजे. नागपूरचे दोन्ही बस स्टँडचे डेव्हलपमेंट आपल्याला करायचे आहेत. जुनं बस स्टँड जे आहे गणेशपेठचं ते आणि मोरभवनचं. मी आधी सांगितलं, यशवंत स्टेडियम चांगलं बांधायचं आहे, त्याच्याकरता जे काही आरक्षणाचा विषय होता. जवळपास 29 नागपुरातल्या नवीन प्रोजेक्ट करता या बैठकी झाल्या. त्याकरता लागणाऱ्या निधीबद्दल चर्चा झाली. जे बजेटेड पैसे आहे 1000 कोटी ते कॉर्पोरेशनला मिळावे याकरता चर्चा झाली. NIT मधलं जे भाग आहे हायकोर्टमध्ये स्टे आहे, पण NITचा एरिया जो आहे नागपूर शहरातला आणि कॉर्पोरेशन आहे, या दोघांनी आता एक फायनली डेव्हलपमेंट प्लॅन सरकारचा 20 वर्षापासून नाही आहे. नागपूरचा डेव्हलपमेंट नवी DP plan, तर नागपूरचा नवीन DP NITच्या जागेसहित कॉर्पोरेशननी करावा. म्हणजे कॉर्पोरेशनच्या जागा आणि NITच्या जागा असं वेगवेगळं न पाहता कॉर्पोरेशनने पूर्ण DP करावा, डेव्हलपमेंट प्लॅन तयार करावा, यावरही अंतिम चर्चा झाली. नरसाळा हुडकेश्वर भागातल्या तिथे मलनिस्सारण जलनिस्सारण योजनेवर चर्चा झाली. अशा 29 प्रकल्पावर आम्ही चर्चा केली. आणि सोबतच NIT मधले काही प्रश्न होते, NMRDAचे काही प्रश्न होते. NMRDAला 729 कोटी रुपयाची गरज आहे सिवेज ट्रीटमेंट सिस्टीम करण्याकरता, त्यांची चर्चा झाली. काल PWD डिपार्टमेंटची चर्चा झाली. त्यामध्ये महत्वाचे 4 प्रश्न आम्ही करतो आहे. एक, आमदार निवासाला BOT तत्वावर लवकरच निर्णय आम्ही घेतो आहे. नागभवनच्या इमारतीच्या ऐवजी एक टावर बांधून त्या ठिकाणी नागभवन टाईपच टावर बांधायचा, त्या ठिकाणी मंत्री राज्यमंत्रीचे कॉटेजेस करायचं आहे. IAS IPS साठी एक टावर करायचा, IAS IPSचा एक टावर करायचा आणि एक टावर आपला बांधकाम भवन, वेगवेगळ्या ठिकाणी आपले PWD कार्यालय आहेत त्याचा बांधकाम भवन एक बांधकाम करायचा. आणि PWD कडले 32 वेगवेगळ्या विभाग जे आहेत नागपुरातले, कृषी विभाग, त्यांच्या त्यांच्या इमारती याचेही प्रस्ताव काल चर्चा झाली. 32 वेगवेगळ्या विभागाच्या इमारती ह्या प्रस्ताव पेंडिंग आहे, त्याच्याही प्रस्तावाची चर्चा झाली. मला वाटतं हे सर्व बांधकामं नागपूर जिल्हा कलेक्टर ऑफिस सहित आणि कॉर्पोरेशन सहित यावर चर्चा झाली. विमानतळावर काल काही चर्चा झाली नाही, त्याची वेगळी बैठक होणार आहे. पण नागपूर शहराचं संपूर्ण डेव्हलपमेंट करण्याकरता आम्ही आता काम करतोय.